तू झोप ना, झोप.
जसं लहान मुलाला झोपवतात ना तसं हिचं चाललंय. आणि ह्यांनी उठले की ही बाई उठते, काय वेगळंच चाललंय.
झोप. नाही नाही, झोप शांत. डोळे बंद करून रडते. अंश गप बस, तिला झोपू दे.
अरे मोबाईल दे ना.
बघ बघ नाटक करते. झोप. येतं बघ.
एवढे लाड माझ्या पिल्लूचे कधीच नाही गेले.
झोप.
आणि
अरे मोबाईल.
मोबाईल.
नाही, अंशला महिन्यातनं 2 वेळा डॉक्टरकडे न्यावं लागतं. त्याला ताप खूप येतो आणि त्याला प्रतिकार क्षमता कमी आहे, डॉक्टरने सांगितलं त्याचं. त्याला अशा बिया मिक्स वगैरे खायला द्यायला सांगितलं, म्हणून मी अशा आणते. तर आता इतकं तो खाणार नाही आहे, त्यानं फक्त ओतून घेतलंय ताटात सगळं. काय
तेवढे खायचे तेवढे खाणार आहे.
हां, जेवढे गरजेचे आहेत तेवढाच तो खाणार आहे. आणि त्याला असं हावरेपणा वगैरे हा प्रकार नाही बरं का आमच्यामध्ये, अजिबात नाही खात. जसं
मॅगी नाही खराब झाली.
मॅगी खराब झाली तर डॉक्टरने सांगितलं त्याला की अशा बिया मिक्स आहेत ह्या त्याला द्यायच्या, तर म्हणून मी अंशला अशा बिया देते. काय
ॲपल मी टाकू येते का?
हो खाणार तू? येते ना, खाणार का तू? आणायचं का?
आणायचं.
आणि मी एवढी नशीबवान आहे की माझा मुलगा ना माझं बोलणं पण समजतो.
रोज आणायचं.
ओके, तर पडू देतात ते नाही उचलायचं, मांजराचे केस पडलेले असतात.
अरे अरे खजूर कुठे गेला? हा.
तर इतका समजदार आहे ना की पेमेंट नाही झालं नसेल ना तर समजून घेतो. एखादी वस्तू नाही म्हटलं ना की हा नाहीच घेत परत.
पैसा.
काय
कष्ट नाही का?
काय पण
मस्त.
मम्मीला त्रास ना. फक्त आपण त्याला एखाद्या गोष्टीसाठी नाही म्हटलं ना की तो परत मागं बिगत नाही. खूप चेंगट आहे पोरगं, है ना?
माहिती नाही याच्यातला कोण जिंकला.
हो खरंच खूप नशीबवान आहे मी, लगेच समजून घेतो मम्मीला. मला पहिलं असं वाटलं होतं मी ह्याला एकटी सांभाळू शकेन, नाही सांभाळू शकेन, पण खरंच आहे मी ह्याला एकटी सांभाळू शकले.
बाद झाला.
मला माझ्यावर स्वतःवर खूप गर्व आहे.
सगळे खजूर खाऊनच ते खाणार आहे.
<laughs> खा बाबा, त्या बिया खा, फक्त मनुके उचलून खाता येईल, गोड गोड आहे ना ते. हे मनुके, त्यानंतर आणि काहीतरी आहे याच्यात गोड, हे रेडवालं, तर हे उचलून तेवढं खातो. हां, बाकी सगळ्या बिया तशाच, ज्या खायचं आहे ते नाही खात.
मोबाईलमध्ये पण डाउनलोड करू शकता.
हो.
गेमचं लागल्यावरच ते नंबरचं डाउनलोड करायचं.
हां, आता नेट आहे ना आपल्याकडं. खा लवकर.
हा खाणारच आहे.
खाच ना मग.
थंड होते ना.
थंड झाल्यावर काय खातो? छान नाही लागत थंड झाल्यावर.
एवढं पण गरम आहे.
मग फॅन चालू झाला ना वरून.
भात.
मम्मीला सांग खायला. आणि मस्त चहा टोस्ट पार्टी चालू आहे आणि मला सुट्टी आहे त्यामुळं. पण दुपारी मला असं झोपून गेलो. आता डायरेक्ट किती वाजता? 6 वाजता उठलो. 6 वाजता उठून चहा टोस्ट पार्टी.
घरातल्या राणी सरकार आहेत या सध्या आणि या चक्क दूध पित आहेत. आत्तापर्यंत एवढे दिवस यांना दूध प्यायला त्रास होता. काय त्रास होता हो?
भूक लागली ना.
आता भूक लागल्या म्हणून दूध पित आहेत, नाही तर ह्या कॅट फूडशिवाय काही खात नाहीत. मला जे कोणी मिळतात ना लाईफमध्ये ते असे त्रासदायकच मिळतात. त्रासदायक म्हणजे काय तर काय म्हणतात त्याला, आरामात विचारच करत नाहीत मला त्रास होतोय कशाचा. मस्त माझ्यावरती नखरे चालवतात आणि सगळ्या आपल्या डिमांड माझ्याकडनं पुरे करून घेतात. तर ही माझी सगळ्यात गोड परी. मला आवडत नव्हती, मला मांजर आवडत नाही, पण ही आवडायला लागली. <laughs> खूप गोड आहे.
हे चार्जर का लागत
थोडंसं जरी माझं दुर्लक्ष झालं ना तरी पूर्ण सगळ्या ह्याची वाट लावून टाकायची आहे की नाही. चार्जर लावलेले काढतच नाहीत. मी कितीतरी वेळा सांगितलंय की चार्जर लावले प्लगला की काढा, पण अजिबात नाही. दर महिन्याला मला वाटते 2-3 चार्जर साहेबांना घेऊन देते. आता हा माझा चार्जर हा पण खराब करून टाकले. अरे नको बाळा, तिखट वास येतो घरात. मग झालं का? काय केलं तिथं दाखवा आता.
नाही.
डॅमेजेस करून टाकला. आता तोडून टाकायचा विचार असेल आहे ना? नवीन आणून देणार आहात मला?
एअर जाते की त्याच्यामध्ये.
लागतंय का बघा, चालू होते का?
हे चालू आहे.
ठीक आहे ठेवा मग, कॉड माझी महत्वाची आहे, राहू दे ते, नका काय करू. फक्त माझी कॉड नाही है ना. पण मी कितीतरी वेळा सांगितलंय ना पोरापासून लांब ठेवा, अजिबात नाही ठेवत बरं. आता पण त्यांनी बघा कुठे टाकली, तिथे टाकली. <laughs>
काय
फुलकेच बनवणार आहे.
गडबडीत आता अंशूला लागली भूक, तर हे पण करू दे ना, चपाती पण बनवू दे ना फटाफट. बिना तेलाचे बनवते ना? हां बस तेवढे छोटे छोटेच कर, एवढी मोठी मग ती चपातीच झाली ना. दोन ते दिवस फुलका तुझा
नाही फुलला,
राग बरा तुझा फुलतो लगेच. तसं
जाड असायला पाहिजे. गडबडीत पातळ झालं.
तसं बनवायला शिकायचं. कधीतरी व्यवस्थित व्हिडिओ काढ म्हणते आवरून, तर ते पण तसेच आले उठून.
काय मी जर तयार होत बसले तर जेवायला टाइम मिळेल का?
अरे थोडं तरी थोबाड व्हायचं, जसं करायचं. डायरेक्ट आली, तसेच लॉग आउट मारले ना आणि आले.
महत्वाचं काय होतं, माझं पोरगं जेवणार, त्याला भूक लागली होतं की नाही?
बस मग तेवढं मार. मोठी का बनवते पण?
अरे ते माझा हात बसला मला
मग चपात्याच बनव मग.
तुमच्या सरळ होतील. तुमच्या बनवेन ना त्या व्यवस्थितच बनवेन, तुम्ही नका टेन्शन घेऊ. किचन एवढं घाण पडले किचन, एक भाजी तुम्ही बनवली, काय केलं माझं किचन?
वरण लाव.
2 तास जातील माझ्या ह्याच्यातच आवरण्यातच. हा फुलणार तुमचा.
साहेबांना बघा तूप आणि
पप्पा, तुम्ही सगळे बटर मटारी लावले, एकच पण नाही खाल्ले अजून.
हा हा आणतो, थांब. हा घेऊन येतो बाबा. तर मग तेवढे वाटाणे सोलले मी आणि मला अजून एक घास पण नाही भेटला. बघा
हे बघ,
काय बटन दाब ना मग.
कुठलं पण बटन दाबले, हे सगळे बटन
L1 LED 1.
अहो या
हे वाला
हे दाबायचं पहिलं.
लवकर या, लवकर या.
हे दाबलं, हा रेड लाईट लागला की मग हे बटन दाबायचं.
कुठला वाला?
माझा फुलका बाहेर
खुल्ला का तुझा फुलका?
दोन वर दाबले पप्पा, पप्पा दोन वर दाबले, दोन
फोडला मी, या म्हटलं तुम्ही आले नाही, फुटला.
फुटला का?
वर पप्पा, दोन वर दाबले.
ठीक आहे, जाऊ दे आता. मॅडम वॉशरूमच्या दरवाज्यात धरून बसली. काय झालं परी? दूध नको आहे?
अंशू ताट घेऊन जा बाळा,
पिऊन घे ना, पिऊन घे.
काय
ताट घेऊन जा तुला.
पी परू,
सॉस दिले?
नो सांडेल सांडेल सांडेल.
पी पी पी.
सॉस नाही बाळा करायचा सारखा सारखा.
Good good girl. बघ ते, बघ किती ऐकते. पी म्हटल्यावर लगेच पियायला लागली बघ. मग शानी.
दोन झोपत नाही खाली चिकन लावले तर तू का झोपती लगे.
गुड गर्ल.
हा
बघ ना तिथं जास्त.
काय
कुठं बघ ना, या बघून देते.
काय बनवलं रे पप्पानी?
पनीर हे आहे, हे पनीरची चपाती.
कोणी बनवलं
मम्मी
पनीर? कोणी बनवलं?
पप्पा.
आणि रोटी
काय
सब्जी कोणी बनवली?
कुठली?
पनीरची सब्जी कोणी बनवली ही?
हा,
बघ ना टेस्ट पण छान झाले का, सांग ना मला.
विचारू नका उगाच इन्सल्ट करेल तुमचा, त्यांना खरं सांगितलं.
चाटून बघतो फक्त.
कसे
हा, टेस्टी आहे. गरम लागले.
गरम लागले बोलला, टेस्टी.
अरे हे चपाती गरम लागले पप्पा, हे खाली करणार ते.
आता सर इथे आता काय मसाले भात बनवते की काय?
नाही हो, असंच काहीतरी मिळतं काय बघून असं पसारा करून.
मग कुठला भात, मग कुठला बनवणार आहेस राईस? काय आहे? साधाच राईस आहे ना घरातला?
साधा राईस. मला बिर्याणी राईस आवडत नाही ना. आलू लसूणची पेस्ट आहे ही. हे बघा असं टाकायची, मस्त सुगंध येतो. आता दाखवते. वाटाणे टाकायचे. एक मिनिट बाजूला. आता असे तांदूळ टाकायचे. खूप छान सुगंध येतो असा.
जास्त मीठ नको टाकू, भाजीत पण मीठ आहे.
हो, ते मी एक विसरले बघा. ते पत्ते कुठे टाकले तुम्ही?
भाजीत मीठ जास्त आहे.
एक मिनिट जरा बाजूलाच राहू जरा. असं असं छान असं
काय आहे?
लिंबू पिळायचं असं.
लिंबू.
त्या लिंबू जीवच नाही. <laughs> असं वापरलं का तुम्ही?
घेऊन येतो ना आता.
त्यानंतर एक चमचाभर असं तूप सोडायचं. मस्त भात एकदम छान लागतो. बिर्याणीची टेस्ट. नॉनव्हेज खाणं पूर्णपणे बंद आहे बघा. एवढा कसा.
तर ही अंशच्या पप्पांच्या हातची आता पनीरची भाजी. तर सगळ्यात आधी तर त्यांनी तेल काढलं, कढईमध्ये टाकलं आहे आणि त्या तेलामध्ये पनीर चांगलं फ्राय करून घेणार आहेत आणि त्याच्यामध्ये तिखट, मीठ आणि हळद घालणार आहेत आणि चांगलं परतवून घेणार आहेत त्यांनी. आता बघू शकता, तेल थोडंसंच टाकलं आहे, जास्त नाही. घाटी मसाला टाकला त्यांनी, मिरची पावडर टाकायचं ते विसरले, म्हणजे त्यांना समजलं नाही मिरची पावडर कुठली आणि घाटी मसाला कुठला. खरं तर त्यांनी आता स्वयंपाक शिकतायत, फक्त स्वयंपाक शिकतायत म्हणजे फक्त भाज्या बनवायला शिकतायत, बाकी काही नाही. त्यांना अजून मसाले, डाळी वगैरे ह्या मी अजून तरी नाही शिकवलेल्या, त्यामुळं त्यांना अजूनही माहिती नाही आहेत. लग्नाआधी ते फक्त डाळ भात बनवायचे, त्यामुळं त्यांना तेवढंच येतं. तर ते पण फक्त तुरीची डाळ तेवढीच त्यांना माहिती होती. लग्न झाल्याच्यानंतर मी आता बाकीच्या डाळी शिकवायला लागले, बाकी सगळं शिकवायला लागले. आणि हल्ली मी कामाला जायच्या विचारात आहे, जॉब करायला, तर त्यामुळं अंश पप्पा खरं तर भाज्या बनवायला शिकतायत, बाकी काही कारण नाही आहे दुसरं.
तर मी जॉबला गेल्यावरती मग काय करणार, म्हणून मस्तपैकी असं चटकदार काही नाही काहीतरी असे शिकायचं चाललं आहे त्यांचं, बाकी काही नाही. मी काही काम करायला लावत नाही.
आज चिकन मागत होते, मी चिकन नाही आणून दिलेलं, मी पनीर आणून दिलं आणि बनवा म्हटलं, म्हणून हे सगळं चालू आहे. छान आहे वैभवच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ क्वालिटी छान येते, व्हिडिओ क्वालिटी छान आहे याची.
बरोबर ना?
कोणता फोन आहे? माझ्या मोबाईलचं चार्जिंग संपलं, साहेबांनी नवीन कारनामा केला. प्रत्येक सुट्टीला काही नाही काहीतरी नुकसान करतात आहे ना?
तू चिकन नाही आणून दिली ना, म्हणून पनीर 80 रुपयाचं आणि तुझं चार्जरचा खर्च आता 100 रुपये झाले, 180.
हो का? म्हणजे खर्च मला करवायचंच हे ठरलेलं आहे तुमचं. चिकनचे पैसे वसूल करण्यासाठी एवढा एवढा अट्टहास, बापरे. जसं काही चिकन मी माझ्यासाठीच खाऊ नका म्हणते, ह्यांच्या हेल्थसाठी सांगते. आता काय म्हणतायत ना की तो काय कसला रोग आलाय सिंड्रोम, तर त्यासाठी चिकन खाऊ नका सांगितलंय आता, आणि आणखीन सांगितलंय, सांगताय डॉक्टर. प्लस ह्यांना आधीच डॉक्टरनी सांगितलंय चिकन नाही खायचं, म्हणून मी देईनाच झाले. आता मागच्या आठवड्यातच मी मटण आणून दिलं होतं, पण ऐकतच नाही तर काय करू.
तर तेलामध्ये आता त्यांनी असा मसाला भाजायला टाकला आहे, त्याच्यात खडे मसाले टाकले. आता कुठले कुठले टाकले ते काय त्यांनी मला दाखवलं नाही. छान असं परतवून घेणार आहे ते. आता ही काही व्हिडिओ त्यांच्या मोबाईलमध्ये शूट केलं, त्यामुळे त्याची थोडीशी क्वालिटी वेगळी दिसते. ही छान तर्रीदार त्यांनी बनवलं आहे आणि त्यामुळे तरी पण ते पांढरं दिसतंय, कारण मसाला पांढरा. त्यानंतर धना पावडर घातली त्यांनी, मिरची पावडर घातली, हळद घातली, मीठ घातलं आणि चांगलं असं परतवून घेतलं. मस्त झालं होतं. तर मला सुगंध त्या मसाल्याचा खूप आवडत होता आणि मेन म्हणजे धना पावडरचा. शक्यतो मी कधीच धना पावडर घालत नाही माझ्या भाज्यामध्ये वगैरे, कारण मला आवडत नाही. का आवडत नाही माहिती नाही. मला कोथिंबीर खूप आवडते, पण धने पावडर अजिबात आवडत नाही. पण आता अंश पप्पांनी घातलं म्हटल्यावर आपण काय बोलूही शकत नव्हतो, म्हणून मी चुपचाप गप्प बसले. छान असं परतवून घेतलं त्यांनी हे सगळं. अजून छान असं परतवून घेतलं जोपर्यंत मसाले तेल सोडत नाहीत. खरं तर पनीरची भाजी जास्त भाजायची गरज नसते, कारण हे मसाले आपण म्हणजे हा जो मसाला बनवला आहे ना, हे वाटण, तर हे ऑलरेडी चांगलं त्यांनी शिजवून घेतलेलं आहे. त्याच्यामुळं शिजवून म्हणजे चांगलं परतवून घेतलं, म्हणजे एवढी गरज नव्हती. पण मला की नाही खूपच भारी वाटतं की जेवण बनवायला शिकतायत, चांगलं आहे. म्हणजे बाहेर कधी कुठं जायचं झालं किंवा बरं नसलं तर हे एक चांगलं आहे. नाही तर इथनं मागं मला बरं नसलं का नाही तर मला बाहेरून त्यांना बाहेरून जेवण वगैरे मागवून द्यावं लागायचं आणि ते काय मला परवडायचं नाही, कारण अजिबात काय बनवायला तयार व्हायचे नाही. आज मसाल्याच्या डब्यात पहिल्यांदा एवढे मसाले बघते. अंश पप्पांना असे मसाले काढून ठेवायला फार आवडतं. ही धना पावडर पण त्यांनी भरून ठेवली की इथनं पुढं वापरत जा गं बाई सांगून.
तर हा पनीर मसाला तर तोही त्यांनी त्याच्यातच ठेवला होता, तो मी बाहेर काढला. तर थोडंसं गरम पाणी करून त्यांनी तांब्यात ठेवलं होतं, ते टाकलं या पनीरमध्ये आणि नंतर पुन्हा त्यांनी थोडंसं आटवून पण घेतलं. तर तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात मला नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले तर चॅनलला सबस्क्राईब करा. छान जेवण करायला घेतलं त्यांनी, दोघंजणं खाली बसले. आणि मेन म्हणजे त्या दोघांचे भांडणं खूप असतात टीव्हीवरून, मला समजत नाही नक्की काय करावं. प्रत्येक गोष्ट नवीन आणलेली असली की ती मला, मी स्वतःच मला असं वाटतं की माझे प्रॉब्लेम मी स्वतःच ओढवून घेते. आता वायफाय घेऊन चूक केली.